लातूरची बातमी तुमच्यापर्यंत आली असेल. Anushka patole हिची दुर्दैवी घटना. ही घटना पूर्ण महाराष्ट्र हादरवणारी घटना आहे. जवाहर Navoday Vidyalay Latur हे नवोदय केंद्रीय शाळा आहे. प्रत्येक पालकांना वाटतं की आपल्या मुलाचा नंबर नवोदय विद्यालयामध्ये लागला पाहिजे, पण या केंद्राच्या नवोदय विद्यालय खरोखर सुरक्षित आहेत का? Anushka patole यांच्या वडिलांना सुमारे नऊ वाजता कॉल जातो नवोदय विद्यालयाकडून. तुम्ही अनुष्काचे वडील का हे विचारतात आणि हो म्हणल्यानंतर त्यांना लातूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये बोलवलं जातं आणि लगेच कॉल ठेवला जातो. घाबरत घाबरत आई वडील दवाखान्याकडे धाव घेतात, ओपीडी पाहतात, आयसीयू कडे धाव घेतात, पण त्यांची मुलगी त्यांना मिळत नाही. तेव्हा अनुष्काचे आई वडील तिच्या शिक्षकांना विचारतात की अनुष्का नेमकी कुठं आहे, काय झालं आहे अनुष्काला? तेव्हा शिक्षकाकडून समजतं की अनुष्काने आत्महत्या केली आहे, ते पण पन्नास रुपयाच्या टावेलाने गळाफास घेतला आहे. हे ऐकून आई वडिलांचा जीव काय म्हणला असेल. शाळेने तर सांगितलं की ही आत्महत्या आहे, पण याच पालकांनी हा संशयस्पद खून असल्याचा त्यांच्यावर आरोप केला. कारण सहावीत असणारी मुलगी, बारा वर्षाची असणारी मुलगी टावेलाने गळाफास कसा घेऊ शकते? ही बातमी गावापासून तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत पोहोचली. लातूरमध्ये रस्ता रोको आंदोलन होतं, त्या ठिकाणी मीडिया येते आणि संशयास्पद आरोप सिद्ध व्हायला सुरुवात होते. कारण अनुष्काच्या डोक्यावर, कोपऱ्यावर मारल्याचे निशाण आढळतात. जर तिने गळाफास घेतली असेल तर मग त्या खुणा कयाच्या, डोक्यावरच्या खुण्या, कोपऱ्यावरच्या खुणा यापासूनच संशय स्पष्ट व्हायला सुरुवात होते. त्या ठिकाणी लातूरचे आमदार, प्रत्येक समाजातील समाजातील नेते, गावचे सरपंच, सर्व गावकरी व सर्व बांधव तिला न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचतात. पण नवोदय विद्यालयाचा इथंच खुलासा होत नाही. सात आठ महिन्यापूर्वी अशाच प्रकारचा छळ झाला असल्याचा दावा आहे आणि अशाच प्रकारच्या घटना तीन चार वर्षापासून चालू आहेत अशाच प्रकारचा दावा आहे. नवोदय सारख्या विद्यालयामध्ये जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर पालकांनी विद्यार्थ्यांना नवोदयमध्ये बसवायचं का नाही असा प्रश्न निर्माण होतो. कारण नवोदय विद्यालयामध्ये दुसऱ्या जिल्ह्यातून, दुसऱ्या राज्यातून विद्यार्थी शिकण्यासाठी येत असतात. त्यामुळं प्रत्येक शाळेच्या तपासण्या झाल्या पाहिजेत. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व हे शाळेपासूनच निर्माण होतं. खरोखरच शाळेमध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व आहे का हे पाहण्याची गरज आहे. शाळा म्हणजे नवीन भारताचा विकास आहे. याकडे शिक्षण मंत्री यांनी या गोष्टीचा विचार करावा. Anushka patole या मुलीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्व समाजातील नेत्यांनी, सर्व समाजाने त्या मुलीच्या न्यायासाठी खंबीरपणे तिच्या आई वडिलांसोबत उभे राहावे. धन्यवाद.